नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील जावरा मोडवण येथील बेंबळा नदीच्या पुलावरून आठ ऑगस्टला सायंकाळी सहा वाजताच्या दरम्यान ट्रॅक्टरसह पाच व्यक्ती पुरात वाहून गेल्याची धक्कादायक घटना घडली होती. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली होती. पुरात वाहून गेलेल्या पाच व्यक्तींपैकी अक्षय रामटेके, नारायण परतिके राहणार परसमंडळ हे घटनेच्या दिवशीच पुरातून पोहत बाहेर पडले होते आणि सुरेंद्र डोंगरे यांनी नदीपात्रातील एका झाडाचा आश्रय घेत रात्र पाण्यात काढून आपला जीव वाचविला असून मात्र या दरम्यान धर्मापूर येथील मारुती चावणे व शेषराव चावके हे दोन्ही बेपत्ता झाले होते. रात्री उशिरापर्यंत आपत्ती व्यवस्थापन, शोध व बचाव कार्य टीम बोलावून नांदगाव खंडेश्वर पोलीस स्टेशनचे ठाणेदार विशाल पोडकर यांच्यासह पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी नागरिकांसह बेपत्ता असलेल्या इसमांचा शोध घ्यायला सुरुवात केली होती. नदीला पूर जास्त असल्याने पहिल्या दिवशी अपयश आले, मात्र अखेर त्याच परिसरात नदीपात्रात मारुती चावके यांचा मृतदेह नदीकाठी पाण्यावर तरंगत असल्याचे आढळून आले होते. पोलिसांनी घटनेचा पंचनामा करून मृतदेह नांदगाव खंडेश्वर ग्रामीण रुग्णालयात दाखल केला असून शेषराव चावके यांचा तपास पोलीस व बचावकार्य टीम करीत आहेत. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.